हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सध्या ट्रेंडमध्ये असलेले mohnmaal mangalsutra हे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. त्याच्याच अशा काहीशा युनिक डिझाईन्स मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आपण सध्या बघत असतो की कोणतंही फंक्शन असू द्या, काहीही असू द्या, पण आपल्याला एक ट्रॅडिशनल लुक आपण सध्या खूप घेत असतो. म्हणजे फॅन्सी लुकपेक्षा ट्रॅडिशनल लुकवर सध्या बायकांचा खूप भर आहे. त्यातच अभिनेत्री देखील मागे नाही आहेत. तुम्ही कलाकारांना देखील बघू शकता, त्याही ट्रेंडी लुक सध्या ट्रॅडिशनल लुकमध्ये जास्त दिसतात. असेच या एक दागिना म्हणजे mangalsutra आणि त्यातलाच हा नवीन ट्रेंडमधला ही जी आहे ते अशा mohnmaal टाईपमध्ये mangalsutra सध्या बाजारात आले आहेत. आणि यामध्ये नाजूक किंवा हेवी अशा देखील डिझाईन्स आहेत आणि छोट्या किंवा पूर्ण मोठी माळ देखील यामध्ये अवेलेबल आहे. हे वेटनुसार व्हॅरी होत जातं आणि त्यातच वेटनुसार व्हॅरी तर होतं सोन्याचं जर घेतलं तर, आणि तुम्हाला म्हणजे जी ज्वेलरी असते नॉर्मल त्यातही तुम्हाला ते भेटू शकतं आणि त्यात डिझाईन्स खूप युनिक आहे आणि ते दिसायलाही खूप छान आहे. म्हणजे तुम्ही डेली यूजसाठीही ते ती डिझाईन तुम्ही चूज करू शकता किंवा मग जर तुम्हाला कधीतरी घालायचं असेल एखाद्या फंक्शनसाठी वगैरे तर हे mangalsutra खूप उठून दिसतं. आणि यात लाईट वेटमध्ये देखील हे अवेलेबल आहे आणि हेवी वेटमध्ये देखील. आणि यात मोठ्या मोठ्या मंगळसूत्रांप्रमाणे छोट्या मंगळसूत्रांमध्येही बऱ्याचशा व्हरायटी आहेत. म्हणजे आणि यात ब्लॅक मण्यांची संख्या कमी आहे. यात हे पूर्ण सोन्याचं असं mangalsutra आहे. त्यामुळे तुम्हीही यातल्या डिझाईन्स नक्की ट्राय करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.